हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर या इथे सकाळचे वाजलेले आहेत 7 आणि इकडे देवाची पूजासुद्धा झालेली आहे. तर मी आज तुम्हाला माझा हा व्हिडिओ शेअर करणार आहे की जर कुठे काही कार्यक्रम असला की मी घरातलं सगळं आवरून बाहेरच्या कामाला कशी हजेरी लावते, तर मी ते आज तुमच्यासोबत शेअर करते. तर अर्थातच 7 वाजले होते आणि 7 वाजेपर्यंत माझी हुलग्याची मस्त अशी भाजी तयार करून झाली होती. सोबतच एकीकडे चहासुद्धा उकळत होता. भाजी होस्तोपर्यंत मी बाहेर चूलसुद्धा पेटवली. आता मला करून घ्यायच्या होत्या भाकरी. तर सकाळचं वातावरण म्हणजे सकाळची आमची इथे कामाची गडबड भरपूर अशी असते. तर या इथे म्हशींना वगैरे खायलासुद्धा टाकलं होतं. आणि त्यानंतर ना या इथे आमच्या इथे जे मागं झाड आहे त्याच्यावर भरपूर असा पक्ष्यांचा चिवचिवाट हा असतोच असतो. त्यानंतर ना मी मस्त अशा भाकरीसुद्धा करून घेतल्या आणि लाईट नव्हती त्यामुळे भाकरीसुद्धा जे चुलीतला जो हार पडतो त्याच्यावरच छान अशा खरपूस भाजून घेतल्या. तर मला जायचं होतं, बारावीचा कार्यक्रम होता तिथे, म्हणजेच बाळ जन्माला आल्यानंतर ना पाचवी बारावीचा कार्यक्रम घातला जातो. तर या इथे किचन वगैरे सगळी साफसफाई झाली होती, म्हणजेच 9 वाजले होते आणि 9 वाजेपर्यंत माझा स्वयंपाक, भांडी तसेच फरशी वगैरे सगळं अशी आवरली होती. राहिले होते ते म्हणजेच कपडे. तर बारावीचा कार्यक्रम हा 12 वाजेपर्यंतच म्हणजे 12च्या आतच केला जातो. त्यामुळे मला तिथे मदतीसाठी जायचं होतं. आणि आमची वस्ती असल्यामुळे कोणताही कार्यक्रम मोठा असला की वस्तीतल्या प्रत्येक बायकांना स्वयंपाकासाठी हे बोलवलं जातं. आणि बाहेर जायचं म्हटलं की आपल्याला घरातलं काम विसरून चालत नाही. घरातलं पण सगळं जिथल्या तिथं करून आपल्याला बाहेरच्या कामांना सुद्धा हजेरी लावायची असते. तर आमच्या इथे सकाळी रानात 8 वाजता जातात, त्याच्यामुळे मी घरी असल्यामुळे घरची कामे सगळं आवरून इथे मदतीसाठी आले होते. तर पाचवी आणि बारावीचा कार्यक्रम एकत्रच होता त्यांचा. तर या इथे मस्तपैकी अशी त्यांनी पाचवीसुद्धा पुजली होती. पाचवीचा कार्यक्रम झाला, म्हणजे पाचवीचा कार्यक्रम सहसा संध्याकाळीच असतो, परंतु बारावी आणि पाचवी जर एकत्र करायची म्हटलं की पाचवी आधी पुजावी लागते आणि त्यानंतर ना बारावीचा कार्यक्रम हा केला जातो. तर प्रत्येक ठिकाणची पाचवी बारावी करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. तरी आमची इथे अशी ही पाचवी पूजली जाते, पाचवी आणि बारावी.
तर प्रत्येकांच्याच इथे ही पद्धत असते, ज्यावेळेस बाळ जन्माला येतं त्यावेळेस त्याची पाचवी बारावी ही घातली जाते. आणि दुसरीकडे म्हणजे आमची इथे कांदे काटणी चालू आहे, त्याच्यामुळे घरातले सगळे रानात कामासाठी जातात. तर या इथे दुपारचं ऊन भरपूर असल्यामुळे 8 ते 1 हा टायमिंग होतो आणि सकाळच्यामध्ये काम लवकर असं उरकलं जातं. तर सकाळी 8 ते 1 असाच टायमिंग असतो. आणि मी नंतर जे न खाणारे असतात त्यांच्यासाठी आमच्या ते स्वयंपाक केला होता. तर भात, कुरडे, पापड वगैरे वगैरे तळलं होतं आणि एक दोन जणीच खाणारे होते, त्याच्यासाठी भाकरी आणि हुलग्याची भाजी तर होतीच, वरण भात असा बेत केला होता. त्यानंतर मला पुन्हा रानात डबा द्यायचा होता. तर रानात डबा दिल्यानंतर ना आता माझं जे शिल्लक काम राहिलं होतं ते म्हणजेच भांडी आणि धुणं. तर पटकन धुणं भांडीसुद्धा करून घेतलं. तर याच कामाला मला दुपारचे 2-2:30 वाजले होते, कारण की प्रत्येक कामाला जेव्हा तेव्हा हे महत्त्व आहे आपल्याला द्यायलाच लागतं. तर संध्याकाळी पुन्हा अंगणात छान असं पाणी मारलं आणि गवार निवडल्यानंतर ना मला हे स्वच्छ असं झाडून घ्यायचं होतं. परत संध्याकाळच्या चहाची तर तयारी होतेच. संध्याकाळ झाला की पहिला चहाशिवाय तर काम होत नाही. मग ते राहिलेले भांडेसुद्धा मांडून घेतले आणि जो चहा पावडरचा पुडा फोडला होता त्यामध्ये एक कुपन निघालं होतं, पण मी अजूनपर्यंत तरी तो नंबर ट्राय केला नव्हता. आता संध्याकाळच्या जेवणामध्ये मला बनवायचा होता मसाले भात आणि मस्तपैकी अशी वांग्याची भाजी. पण असं झालं होतं की सकाळी जी लाईट गेली होती 10-11 वाजता, ते संध्याकाळी 7:30 वाजले तरी लाईट आली नव्हती. मग लाईट आल्याच्या पुढे स्वयंपाकाला भरपूर असा अंधार होतो, उशीरसुद्धा होतो. मग शॉर्टकटमध्ये मसाले भात केला आणि लाईट आल्यानंतर लगेच मी ते केलं म्हणजे शेंगदाण्याची आमटी. तर या इथे मस्त असा आपला भातसुद्धा तयार झाला होता आणि वांग शिजायला वेळ लागेल त्याच्यामुळे मी शेंगदाण्याची आमटी करून दिली. तर अशा पद्धतीने आजचा हा व्हिडिओ होता. भाकरी करायच्या तरी अजून बाकी होत्या. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर.